तुम्ही बजेटमधला तीन लाख करोड, सात लाख कोटीच्या बजेटमध्ये सिव्हिल वर्क तुमचं तीन लाख करोडचं आहे. याच्याहून स्पष्ट दिसतंय का तुम्हाला सामान्य लोकांना काही द्यायचंच नाही आहे. हे सगळे थोड्या थोड्या गोष्टी देऊन त्याला चूप बसवायचं आहे. तुम्ही जर गावा अंतर याच्यातले असेल, जिथं जिथं गरजही नाही आहे अशा सगळे बांधकामं, खूप काही ठिकाणी तर रस्ते उखडून चांगले रस्ते काढून नवीन सिमेंटीकरण सुरू आहे. तर तुम्ही समृद्धीमध्ये कोण समृद्ध झालं याचं काय वेगळं सांगायची काय गरज आहे. शक्तिपीठामध्ये त्याच्या मागचा उद्देश काय, मागं लोकांची मागणी नसताना तुम्ही त्याच्या मागं लागले का? एकतर तुम्हाला उद्योगपतींकडून पैसे आले असेल किंवा त्यांची तुम्हाला मागणी पूर्ण करायची असेल, तर हा मोठा विषमता आहे. मी जे म्हणतोय ना का हा भेद जातीय भेद नाही, धर्मभेद नाही, हा अर्थभेद आहे. आणि ह्या अर्थभेदामध्ये आम्ही सगळे गुंडाळून टाकतो आहे. व्यवस्थित आमचं मरण आहे. आणि मीडिया पण नाही म्हटलं, तुम्ही जरी तुमची मानसिकता हे दाखवायची असली तरी प्रॉपर मीडियाची ती मानसिकता नाही आहे. ते ते जे ज्या पद्धतीनं लावून ठेवायला पाहिजे. तुम्ही पहा की रोज ओबीसी नेता बोलताना दिसतोय, रोज इकडे मराठा नेता बोलताना, कधी दलितांचा कधी मुसलमानाचा. तर अख्खी टी व्ही आपण जर पाहिलं असं वाटतं का महाराष्ट्र आता रोज उद्या पेटतं की काय अवस्था आहे. पण जे खरं पेटलेलं आहे, जो शेतकरी खरा पेटलेला आहे, ते मीडियावर दिसत नाही ना. त्यात तुमचा दोष नाही आहे. आता मालकच बदलले तर काय करणार आहे, मालकच त्या विचाराचे झाले तर काय करणार आहे. नाही, काय झालंय आता पंधरा टक्के नफा धरून आपलं राज्याच्या कृषी मूल्य आयोगानं हा सगळा हिशोब केला. म्हणजे पाचही विद्यापीठानं जमा खर्च काढला, जमा खर्चातून पंधरा टक्के नफा भेटला पाहिजे म्हणून सात हजार तरी भाव भेटले पाहिजे सोयाबीनला, असं मी म्हणत नाही, राज्य कृषी मूल्य आयोग म्हणतो. तर ही शिफारस आपण केंद्राला करतो आणि केंद्र सरासरी राज्याची काढतं. त्याच्यात आम्ही उत्पादनात कमी असल्यामुळं आपल्याला फक्त पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव जाहीर केला. कापसाचा अकरा हजाराची शिफारस केली, आपले भाव जाहीर केले आठ हजार एकशे दहा रुपये. तर ही जी याच्यात जे मरण आहे, म्हणजे तुम्ही एक सांगा का राज्य कृषी मूल्य आयोग काय म्हणतं का किमान सोयाबीनला जर पंधरा टक्के नफा भेटायचा असेल तर सात हजार रुपये भाव भेटले पाहिजे. आता पंधरा टक्के जर नफा भेटायचा असेल तर सात हजार लागत असेल तर पाच हजारानं नफा सोळा घाट्यात विकावं लागतं. ही तर वस्तुस्थिती आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर मला वाटतं एवढी मूर्खता कुठेच नसू शकते. साधा पान टपरीवाले मोदीजीनं जो चहा विकला त्याच्यात ते शंभर टक्के नफ्यानं चहा विकला, त्यांनी जे कॅन्टीन चालवली. इथे जो भजे विकते तो सुद्धा शंभर टक्क्यानं नफा घेऊन भजे विकतं. आणि आम्ही आठ महिने काम करून आम्हाला पंधरा टक्के नफाही भेटत नसेल, शंभर सोळा हो पंधरा टक्के नफ्यानं सात हजार भेटायला पाहिजे, पाच हजारानं विकावं लागतं. म्हणजे सरकारच जाहीर करतं, ही फसवी योजना आहे. म्हणजे हमी भाव ही फक्त आता घोषणा राहिली आणि ते ती त्याची अंमलबजावणी करायचीच नाही अशी वस्तुस्थिती आहे. पण पंजाब मात्र याच्यामध्ये व्यवस्थित आहे. पंजाबनं यामध्ये मात केली आहे सरकारवर आणि नव्वद टक्के हमीभावानं तिथले सगळे गहू वगैरे जे काही धान्य आहे ते खरेदी केलं जातं. ते तिथल्या जागृतीचं काम आहे. ए पी एम सीमध्ये ज्या खाली विकत घेतलं जात नाही, तर ते महाराष्ट्रात आता निर्माण करू.